New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
Shivrana youth force बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं आदि अनादी अनंत सनातन या विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवारी चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृह येथे सनातन महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गौतम खट्टर देहरादून उत्तराखंड मार्गदर्शन करणार आहेत. यानिमित्त त्यांचा दोन दिवसीय इचलकरंजी दौरा निश्चित झाला असून विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं आहे, अशी माहिती अध्यक्ष राजतिलक लाहोटी, सल्लागार अरविंद कुलकर्णी आणि सनतकुमार दायमा यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिवराणा युथ फोर्सतर्फे दरवर्षी राष्ट्रभक्तीपर व्याख्यान, भागवत सप्ताह तसेच सामाजिक उपक्रम राबवले जातात. गोशाळा चालवण्याबरोबरच भारतीय संस्कृती जपण्यासाठी संस्था सातत्याने कार्यरत आहे. याच परंपरेत यंदाचे व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. डॉक्टर गौतम खट्टर हे गेल्या अनेक वर्षापासून सनातन संस्कृतीचा अभ्यास, प्रचार, प्रसार व जनजागृतीचे कार्य करत आहेत. देशभरातील विविध राज्यात व्याख्यानाद्वारे त्यांनी तरुणाईसमोर सनातन धर्माची गूढता, वैज्ञानिक दृष्टिकोन व जीवन पद्धती उलगडली आहे. त्यांच्या प्रभावी व अभ्यासपूर्ण मार्गदर्शनामुळे युवकांमध्ये भारतीय संस्कृतीबद्दल अभिमानाची भावना दृढ होत असून नवचैतन्य जागृत होत आहे. या व्याख्यानातून सनातन परंपरेचा उगम, तत्त्वज्ञान, आचारधर्म तसेच आधुनिक विज्ञानाशी असलेले नाते याविषयी सखोल मार्गदर्शन केलं जाणार आहे. विशेषतः तरुणांनी आपल्या संस्कृतीचे योग्य आकलन करून तिचा अंगीकार केल्यास समाजात सकारात्मक बदल घडू शकतो, असा ठाम विश्वास डॉक्टर खट्टर मांडतील, असंही त्यांनी सांगितलं. संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतला असून शहरातील नागरिक, विद्यार्थी, महिला व युवकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केलं. पत्रकार परिषदेत सौरभ काबरा, सागर लखोटिया, राहुल बाहेती आदींसह सदस्य उपस्थित होते.